आपण पाहत आहात वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीनं संलग्न राष्ट्रसंत भगवान बाबा यांची जयंती राष्ट्रीय जयंती उत्सव समितीची पत्रकार परिषद संपन्न तसेच नाशिकच्या लक्ष्मीची मंगल कार्यालय तपोवन पंचवटी नाशिक येथे दिनांक एकोणतीस जुलैला राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय वंजारी समाज मेळाव्याचं आयोजन या मेळाव्यात भारतभरातून वंजारी समाजांचे प्रतिनिधी बांधव पदाधिकारी उपस्थित राहणार असून यामध्ये वंजारी समाजाच्या न्याय हक्कांसाठी वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं राज्य सरकारला वंजारी समाजाच्या विविध न्याय मागण्यांचा ठराव मंजूर करण्यात येणार आहे यामध्ये नाशिक ते भगवान बाबागड तालुका पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर या मार्गावर दररोज व्यवस्थित शिवशाही बस सेवेचं नियोजन करणे नाशिक महामार्ग मुंबई नाका येथील बसस्थानकाला क्रांतीवीर नाईक बसस्थानक नाव देण्यात यावे तसेच वंजारी समाजाचे आरक्षण वाढ करून प्रत्येक जिल्ह्यात वंजारी समाजाच्या मुलांसाठी स्वतंत्र वसतीगृह निर्माण करणे अशा विविध मागण्यांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला असून तसेच या मेळाव्यात राज्य राष्ट्रीय स्तरावरील समाजस्तरावरील समाजभूषण उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवर प्रतिनिधी आणि पंधरा नामवंत प्रतिनिधींचा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन देखील सन्मानित करण्यात येणार आहे याबाबतची पत्रकार परिषद नाशिक येथे नुकती संपन्न झाली याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर एकनाथराव ठाकणे राष्ट्रीय अध्यक्ष शशिकांत घुगे राष्ट्रीय कार्याध्यक्ष नामदेव सानप राष्ट्रीय खजिनदार श्यामराव गीते राष्ट्रीय सचिव तुकाराम सांगळे राज्य सचिव मल्हारी खेडकर प्रदेशाध्यक्ष युवा आघाडीचे बाळासाहेब सानप वंजारी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे ॲडव्होकेट सुरेश भाऊ सुरेश रामभाऊ अफाड कुंडलिक फड नितीन सांगळे मायाताई बुरकुल विनोद चे केकान यांच्यासह वंजारी समाज सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधी उपस्थित होते डॉक्टर एकनाथराव डाकणे प्रदेश अध्यक्ष वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आपणास सर्वांस आवाहन करतो की राष्ट्रसंत भगवान बाबा यांची एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जयंती आहे आणि त्या निमित्ताने पंचवटी नाशिक तीन लक्ष्मीजी मंगल कार्यालय नाशिक या ठिकाणी राष्ट्रसंत भगवान बाबाचे जयंती उत्सव आणि त्याला अनुसरून राष्ट्रीय पातळीवर वेगवेगळ्या वेग राज्यातून समाज बांधव आणि महाराष्ट्रातील समाज बांधव यांचा एकत्रित चिंतन मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या मेळाव्यासाठी अन्य राज्यातून आणि महाराष्ट्रातून आमच्या संघटनांचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत आणि या निमित्ताने आपल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव असं कार्य केलेलं आहे वैद्यकीय शिक्षण आरोग्य समाजकारण राजकारण अर्थकारण या क्षेत्रामध्ये समाजासाठी आणि राष्ट्रासाठी आणि देशासाठी जे व्यक्तिमत्व झगडत आहे तर त्यांचा समाजभूषण पुरस्कार देऊन म्हणून आम्ही त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत आणि त्याचबरोबर या चिंतन बैठकीमध्ये राष्ट्रसंत भगवान बाबांची जयंती आणि पुण्यतिथी या महाराष्ट्र सरकारने विना विलंब आपल्या शासन स्तरावर शासकीय कार्यालयामध्ये साजरी होण्याबाबत शासन निर्णय प्रकाशित करावा आणि हा होण्यासाठी समाजाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलेली आहेत शासनाकडे पत्रव्यवहार ईमेल केलेला आहे आणि भविष्यात हा प्रश्न जर सुटला नाही तर निश्चितपणे समाज बांधव आणि समाज समाजसेवा प्रतिष्ठान आणि राष्ट्रीय जयंती उत्सव समिती संघर्ष केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही बाबा हे आराध्य लाखो लोकांचं श्रद्धास्थान आहे आणि त्यांची जयंती सर्व समावेशक व्हावी याचा उद्देश असा की त्यांचं जे बहुजन हिताय कार्य आहे जे धार्मिक कार्य आहे ते समाजापुढे जावं आणि समाज घडवण्यासाठी आणि या महाराष्ट्राच्या दळणघडणीमध्ये जे काही कार्य चालू आहे तर त्यामध्ये लोकांना प्रेरित होण्यासाठी या जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा व्हावा हा एक आमचा मार्ग त्या ठिकाणी राहणार आहे आणि वेगवेगळ्या मान्यवरांना निमंत्रित करून आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत आणि देश पातळीवर जे काही राष्ट्रीय जयंती उत्सव समितीचं कार्य आहे लाखो लोक संपूर्ण देशभर विखारलेला जो हा वंधारी समाज आहे वंचित समाज राहिलेला आहे तर त्यांचे न्याय प्रश्न प्रलंबित प्रश्न आरक्षणाचे प्रश्न शैक्षणिक प्रश्न जात जनगणनेचे प्रश्न त्याचबरोबर शैक्षणिक सुविधापासून वंचित असणाऱ्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सवलती या माध्यमावर आपण समाज आणि आमच्या संघटना कार्यरत आहे तरी हे सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी मी संघटनेच्या वतीनं विनंती करतो माझ्या समवेत आज या ठिकाणी राष्ट्रीय सचिव तुकारामजी सांगळे श्यामरावजी गिटे अॅडवोकेट सुरेशजी सर मायाताई बुरकुल विनोदजी केन आ... काका त्याचबरोबर आमचे पुंडली फड आणि नितीन सांगळे हे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर पदाधिकारी उपस्थित आहेत आमचा उद्देश एकच आहे की समाज उज्ज्वल व्हावा जय भगवान जय महाराष्ट्र वंजारी समाजाच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रीय जयंती उत्सव समिती संलग्न वंजारी समाजसेवा प्रतिष्ठानच्या वतीने आज आपण आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती एकोणतीस जुलै हा संत भगवान बाबा यांचा जयंती जन्मदिवसाचा कार्यक्रम जयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर साजरा होत आहे त्या निमित्तानेच नाशिकमध्ये राष्ट्रीय स्तरावरील एक मोठी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे चिंतन शिबिर आयोजित करण्यात आलेली आहे सदरी बैठकीमध्ये विविध समाजासाठी विविध स्तरावरील मान्यवरांना ज्यांनी समाजासाठी मोठमोठे योगदान दिले अशा काही मान्यवरांचा सत्कार या सा मीटिंग मध्ये किंवा या बैठकीमध्ये करण्यात येणार आहे याच्यामध्ये सात राज्यातील काही पदाधिकारी यांची दाट शक्यता आहे राज्यभरातून महाराष्ट्र रा, राज्यातून विविध जिल्ह्यामधून अनेक पदाधिकारी मुख्य पदाधिकारी इथे उपस्थित राहणार आहेत संत भगवान बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीने राष्ट्रीय जयंती उत्सव समितीचे प्रदेश उपाध्यक्ष विनोदजी केकर यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव स्टँड वरून ड्रीम कॅस पर्यंत एक शोभा यात्रा आयोजित करण्यात आलेली असून संत भगवान बाबा यांची मिरवणूक काढून ड्रीम कॅस्टल येथे ते जे संत भगवान बाबा यांची जयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे त्यांची जयंती साजरी केली जाणार आहे आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की संत भगवान बाबा हे वारकरी संप्रदायाचे एक तसेच वंजारी समाजाचे एक मोठे असं श्रद्धास्थान आहे आणि संत भगवान बाबा यांची जयंती पुण्यतिथी ही केवळ एका विशिष्ट वर्गापुरतीच साजरी न करता इथे संोज करणं सदरील मेळाव्यामध्ये आज आपण बघितलं असेल तर आमच्या प्रमुख पाहुणे अशा मागण्या अशा आहेत की संत भगवान बाबा हे वंजारी समाजाचे एक श्रद्धास्थान आहे आणि संत भगवान बाबा यांची जयंती पुण्यतिथी ही शासन दरबारी देखील मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी अशी आमची गेल्या अनेक दिवसांची मागणी आहे त्यासाठी शासकीय शासकीय स्तरावर विविध प्रकारचे पत्रव्यवहार देखील करण्यात आलेले आहेत मात्र अद्याप त्याच्यावर कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही किंवा अद्याप कुठल्या प्रकारचे पाऊल उचलण्यात आलेले नाही तसेच क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक यांनी जी बस एसटी ही तळागाळात पोचवली आणि ह्या एक खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची जवळ वाहिनी असं रूप देण्यात आलं त्यांच्या नावाने जे मुंबई नाका येथील महामार्ग बस स्थानक आहे त्याला क्रांती वसंतराव नारायणराव नाईक यांचं नाव देण्यात यावं अशी आमची मागणी आहे त्याच पद्धतीने नाशिकवरून भगवान बाबा पर्यंत अनेकांच्या मार्गदर्शनानुसार अनेकांच्या लढ्यानुसार नंतर तिथं जी नाशिक ते भगवान बाबागड अशी बस सुरू झालेली आहे ही बस सुत चालू राहावी आणि तिथे लालपोरी ही बस देण्यात यावी अशी आमची मागणी राहिलेली आहे सदरील मागण्यांचा अनेक वेळेस पाठपुरावा करण्यात आलेला आहे शासन दरबारी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे मात्र सदरील मागण्यांचा जर विचार झाला नाही तर जन आंदोलन छेडण्याचा इशारा देखील आम्ही यावेळेस या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आलेला आहे दे तरी सदरी भगवान बाबा यांची जयंती सोहळा आणि तपोवनामध्ये लक्ष्मी मंगल कार्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील समाज घटकांनी विविध समाज घाटात काम करत असणाऱ्या सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन या निमित्ताने करण्यात येत आमच्या या सदरील पत्रकार परिषदेस डॉक्टर एकनाथरावजी ढाकणे विनोदरावजी केकान मायाताई भुरकुल तुकारामजी सांगळे श्यामरावजी गीते कुंडलिक कुंडलिक फड नितीन सांगळे बोधले काका असे मान्यवर आज उपस्थित होते राष्ट्रीय जयंती उत्सव समिती तथा समाज सेवा प्रतिष्ठान या समितीमार्फत आणि भगवानगडाला जाण्यासाठी प्रवाशांची किंवा भाविकांची सोय व्हावी या उद्देशाने संपूर्ण महाराष्ट्रातून जिथं जिथं आपला समाज आहे किंवा भगवान बाबांना मानणारा जो भक्त आहे त्यांच्यासाठी जाण्याची सोय व्हावी म्हणून आम्ही अनेक बसेस सुरू करण्याचा प्रयत्न करतोय त्याच माध्यमातून आम्ही आतापर्यंत केलेले आहे आजच्या परिस्थितीमध्ये भगवानगडावर एकूण वीस बसेस येतात त्यापैकी आपण नाशिक आणि नगर जिल्ह्यातील लोकांना तिथं जाण्यासाठी नाशिक ते भगवानगड अशी शिवशाही बस सुरू केलेली आहे परंतु ती बस चालू झाल्यापासून ती नियमित रस्त्यामध्ये बंद पडते तिचा बिघाड होतो आणि भाविकांना मनस्ताप करावा लागतो माननीय छगनरावजी भोजबळ साहेब यांनी मागील सहा महिन्यापूर्वी परिवहन आगार व्यवस्थापकांना लहानपरी गाडी यांना देण्यात यावी अशा पद्धतीचं पत्र व्यवहार केलेला आहे पत्र लिहिलेलं आहे पण व्यवस्थापनाने कोणत्याही प्रकारची त्याची दखल घेतलेली नाही आणि परिवहन मंत्री यांनाही आता नवीन गाडीची मागणी केलेली आहे तर ती सर गाडी आम्हाला एक पंधरा दिवसाच्या आमची शासनाकडे विनंती राहील आणि आमची ही जी गाडी शिवशाही चालू आहे ही गाडी चांगल्या अवस्थेत असावी किंवा ती बदलून मिळावी आम्ही अनेक मागणी करू नये ती गाडी नेहमीच रस्त्यात बंद पडते तो त्या, गा, त्या गाडीची जर सुधारणा झाली नाही किंवा आम्हाला ती गाडी बदलून जर मिळाली नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल ही मी समितीच्या वतीनं असं जाहीर करतो संजय हिरे अर्वाजी महाराष्ट्र नाशिक